आता साधी एका ठिकाणी त्यांचे सर्वच मुस्लिम या ठिकाणी करत आहेत त्यांच्या वतीने बागाचा सुंदर असं सुद्धा लावण्यात आहे की

छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की बरोबरांच्या पाठींचं भाग्य बरो बोलो दरांच्या पाटीलचं भाग्य बरो मला दादा या ठिकाणी मुस्लिम बांधव आपलं स्वागत करत आहेत आपलं केळे वाटप पाणी वाटप नाश्ता वाटप हे सर्व इथल्या मुस्लिम बांधवाने मला केलेला आहे आरक्षणाच्या लढ्यामध्ये या मुस्लिम बांधवांनी कायमात साथ केलेली आहे मुस्लिम बांधवांचं आपलं सगळ्या मराठा समाजाच्या वतीने मुस्लिम बांधवचे सगळे देखील आभार मानाव छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की बघ घे भाजी आगे बढ़ो बे बड़ी तुम आगे बढ़ो मुस्लिम बधवा सत्कार होता है जम्मान गड़बड़ करू ना गड़बड़ करू ना मुस्लिम बंधवा वती सत्कार होता है बड़ा सर्वसामान्य मध्ये विसरून जाणारा कारण मी गरजावंत लढा हो आहे तितकीच मुस्लिम समाजात असू द्या आरक्षणाची गरज आहे तेवढेच मरा समाजात असू द्या त्याच्यामध्ये आपण सर्वांनी एकजुटीने लढा लढला पाहिजे आता तुमच्या बरोबर आहे कायम मुस्लिम समाजाच्या छत्रपती शिवाजी चला पुढे चला पुढे चला पुढे सरा कैलास काकडे कैलास काकडे सरा बाबा या ठिकाणी पुढे पुढे एक मोठा सत्यगर्धन नियोजन आहे आपले आपले समाज बांधव आहे सगळे इंग्रे गल्ली महादेव गल्ली त्या सर्वांच्या वतीने इंग्रे गल्ली महादेव गल्ली बाकीच्या अनेक त्याच्या गावातल्या सर्वच केली पुणे निवेदनात नाश्त्याचं जेवण केसवाय केलेलं आहे मी दादा तुम्ही एक होता आपला समाजात सकाळ हिंदू समाजाच्या वतीनं सत्तर होत आहे दादा जय शिवाजी जय छत्रपती संभाजी महाराज की जय पयले सगरे ते किते सत्तर करोनी कधीले छत्रपती संभाजी महाराज की जय सुरती संभाजी महाराज की जय जय 大快给我点点小心。啊